Star one Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार. मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत येथील घटना. मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत कोकणगाव रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्या अज्ञात वाहनाने धडक देऊन केलेल्या अपघातात ठार झाल्याची घटना शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. नाशिकहून मालेगावकडे जाताना कोकणगाव येथे हा अपघात झालाय. अज्ञात वाहनाने रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्याला जोराची धडक दिली आहे. अपघात करणारे वाहन घटनास्थळावरून पसार झालाय. रस्त्यात पडलेला बिबट्या बघून थांबलेल्या काही वाहन चालकांचा हा प्रकार लक्षात आलाय. अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती वन विभागाच्या हेल्पलाईनवर मिळाल्यानंतर चांदवड वन परिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे, वनपाल चांदवड प्रकाश सोमवंशी, वडनेर वनरक्षक व्ही आर टेपनर, वनसेवक वसंत देवरे, अशोक शिंदे, भरत वाघ यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. वाहनांच्या धडकेत पोट फाडून अतिरक्तस्राव होऊन बिबट्याचा जागेवरच मृत्यू झाला होता. बिबट्याचा मृतदेह चांदवड वन उद्यानात आणण्यात आला. तेथे तपासणी केली असता सुमारे सहा वर्षे वयाचा हा नर बिबट्या असल्याचं निष्पन्न झालंय. घटनास्थळावरून मृत बिबट्याला पावले अँब्युलन्स सर्व्हिस यांनी पाचोरा फाट्यापर्यंत त्यांच्या स्वतःच्या अँब्युलन्समध्ये सोडले. तेथून वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी वन विभागाच्या वाहनामध्ये बिबट्याला चांदवड येथे घेऊन गेले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश पावले, वसवंत, पिंपळगाव, नाशिक.